नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर तालुक्यातील खापा अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली. खापा पोलीस स्टेशन अंतर्गत राष्ट्रीय बजरंग दल सावनेर विधानसभा उपाध्यक्ष चेतन दादा हेलोंडे आणि त्यांच्या टीमने मोठी कारवाई केली. कत्तलखान्याकडे नेल्या जाणाऱ्या 27 बैलांची माहिती मिळताच त्यांनी खापा पोलीस स्टेशनच्या टीमसोबत तात्काळ कारवाई केली. ही घटना खापा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात घडली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन 27 बैलांना ताब्यात घेतले. या कारवाईत चेतनदादा हेलोंडे आणि त्यांच्या टीमचे महत्त्वाचे योगदान होते. सदर बैल पुढील सुरक्षिततेसाठी जैन गौशाळा, राहुलगाव येथे पाठवण्यात आले. या प्रकरणामुळे जनावरांच्या तस्करी आणि कत्तलखान्याकडे पाठवण्याच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतल्याचे दिसून आले आहे. या कार्यवाहीबद्दल खापा पोलीस स्टेशन व राष्ट्रीय बजरंग दलाच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. जनावरांच्या सुरक्षेसाठी केलेली ही महत्त्वाची कारवाई जनजागृतीसाठी आदर्श ठरत आहे. प्रतिनिधी, नागपूर जिल्हा ग्रामीण क्राईम रिपोर्टर राहुल कडूची रिपोर्ट.